नमस्कार रसिक हो, मी समृद्धी सुर्वे. माझा कविता संग्रह जाणीवांची आवर्तने यामधील एक सुंदर छोटीशी कविता आपल्यासमोर सादर करते. कवितेचं शीर्षक आहे देहांतर. कधी कधी उरत जाते आयुष्याचे प्रवास अंतर, कधी कधी उरत जाते आयुष्याचे प्रवास अंतर, घुसमटतो श्वास अन देहाचे होते देहांतर. कधी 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 दाटून येते डोळ्यांमधले पाणी, कधी कधी दाटून येते डोळ्यांमधले पाणी, आवेगाच्या मनतळाशी गोठतात गाणी. कधी कधी निशब्द होते, कधी कधी निशब्द होते शब्दांतली भाषा, कधी कधी निशब्द होते शब्दांमधली भाषा, कोरड्या श्वासात उरते फक्त उद्याची आशा. कधी कधी अवती भवती, कधी कधी अवती भवती तू अनोळखी शब्दांसारखा, कधी कधी अवती भवती तू अनोळखी शब्दांसारखा, फुलून येता ढळती सांज बिलगणाऱ्या स्पर्शासारखा. कधी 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 गोकुळ होते या देहाचे असे सखया, कधी कधी गोकुळ होते या देहाचे असे सखया, उत्कटतेचा स्पर्श होता फुलत जाते ही काया. कधी कधी उरत जाते आयुष्याचे प्रवास अंतर, घुसमटतो श्वास अन देहाचे होते देहांतर. धन्यवाद.